अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. स्वामी भक्तांनो, स्वप्ने अशी पाहावी ज्यांना पूर्ण करण्यासाठी योग्य वेळ आणि योग्य दिशा ही ठरवता आली पाहिजे. आयुष्यात यशस्वी व्हायचे असेल तर परिश्रम हे तुम्हाला करावेच लागेल. प्रामाणिकपणा आणि आत्मविश्वास असला की स्वप्ने पूर्ण करायला वेळ कमी लागतो. आपले संकल्प तुम्ही ठाम ठेवा, जेणेकरून विजय मिळवता आला पाहिजे, तरच शर्यतीमध्ये उतरण्यात खरी मज्जा आहे. स्वामी सांगतात, यश हे आपोआप मिळत नाही, त्यासाठी खूप प्रयत्न आणि कष्ट करावेच लागतात. आपले यश आपल्या मेहनतीवर आणि जिद्दीवर अवलंबून असते, हे कधीही लक्षात असू द्या. जेव्हा जेव्हा आपल्याला अपयश मिळते तेव्हा तेव्हा समजून जा की आपण योग्य मार्गाने जात आहे. माऊली सांगतात, आपले कर्तव्य चांगले असले की यश नक्कीच आपल्या पदरी मिळते. जिद्द असली की सर्व अपयशांना मागे टाकून सक्सेस मिळवता हे नक्कीच येते. स्वतःवर विश्वास आणि कष्ट करण्याची ताकद असेल तर तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. प्रत्येक संकटामध्ये एक नवीन संधी शोधायची असते. भक्तांनो, यशस्वी होण्यासाठी फक्त स्वप्ने पाहून चालत नाही, तर त्यांना खरे करून दाखवणे म्हणजे यश मिळवणे असते. जिद्द आणि मेहनत या दोन्ही गोष्टी आपले यश ठरवत असतात. संकटात खंबीर राहणे खूप गरजेचे असते. हीच शक्ती आपल्याला विजयी ठरू शकते. माऊली नेहमी सांगत असतात, संघर्ष केल्याशिवाय यशस्वी होण्याचा आनंद उपभोगता येत नाही आणि यशस्वी होण्यासाठी संघर्ष करणे हा एकच पर्यायच असतो. आपण ठरवलेले ध्येय गाठणे हा सर्वात मोठा यशाचा टप्पा होय. अपयश आले म्हणून शांत बसणे मूर्खता असते, पण त्यातून काहीतरी शिकून घेऊन मागे काढणे, जिद्दीने यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करणे म्हणजे यशाचा मार्ग पत्करणे असते. प्रत्येक अडचणींना सामोरे जाणे, त्यावर मात करणे ही जीवनातील सक्सेस मिळवणे असते. आपला विश्वास, आपला प्रयत्न आणि कष्ट हेच आपले नशीब बदलवत असतात, हे लक्षात असू द्या. आपल्या नशिबावर टोमणे मारण्यापेक्षा मेहनतीच्या जोरावर यशस्वी व्हा तुम्ही. आपल्याच हातात असते आपले नशीब बदलणे. नशीब बदलवायचे असतील तर कष्ट करावेच लागेल. प्रयत्न आणि प्रयत्नच आपल्याला यशाच्या जवळ घेऊन जाऊ शकते. एक लक्षात असू द्या, चिकाटीने अभ्यास केल्याशिवाय यशाला दुसरा कोणताच पर्याय नसतो. म्हणजे यश मिळवणे जेवढे सोपे नसते, पण स्वतःवर विश्वास असला की ते सोपे देखील होऊन जाते.
आपल्या अंगी चिकाटी आणि जिद्द असणे हेच यशाचे रहस्य आहे. तुमचे प्रत्येक पाऊल लक्षपूर्वक टाका, यश अधिक लवकर तुमच्या पावलाजवळ येतील. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. तुमचे प्रत्येक पाऊल लक्षपूर्वक टाका, यश अधिक लवकर तुमच्या पावलाजवळ येतील हे माऊली आपल्याला परत सांगतात. आत्मसमर्पण आणि आत्मविश्वास असला की विजय नक्कीच होतो. मनात असा निश्चय करा की मला जिंकायचे आहे, यश ही नक्कीच तुम्हाला मिळेल. आपले ध्येय स्पष्ट असले की मार्ग आपोआप मोकळे होत जातात आणि विजय हा नक्कीच मिळतो. आपला आत्मविश्वास हीच आपली शक्ती आहे, आपल्याला जिंकण्यासाठी पुरेशी आहे. यशाचे मार्ग थोडे कठीण असतात, पण प्रयत्न केले तर अशक्य असं काहीच नसतं. अडथळे येतच राहतील, म्हणून प्रयत्न करणे कधीच बंद होणार नाही असा निश्चय आपण करावा. आपले ध्येय स्पष्ट स्पष्ट असले की मार्ग आपोआप मोकळे होत जातात आणि विजय हा नक्कीच मिळतो. यशाचे शिखर गाठायचे असेल तर स्वतःला झिजावे लागतेच, तरच आकाशात उंच भरारी आपण घेऊ शकतो. आकाशात उडायचे असेल तर नुसते पंख असून तुम्हाला चालत नाही, तर उडण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न केले पाहिजे. जिंकायचे असेल तर वेगवेगळे प्रयत्न करून पाहणे आवश्यकच असते. हरल्याशिवाय जिंकण्याचा आनंद आठवणीत राहत नाही. चुकल्याशिवाय काय चुकले आणि काय बरोबर आहे याचा आपल्याला फरक समजत नाही. भक्तांनो, चूक सुधारण्यासाठी चुका कराव्या लागतात, तेव्हाच योग्यतेची जाणीव होत असते. संयमाविषयी कोणतीही गोष्ट किंवा यश सहजपणे मिळत नसते. संयम ठेवा, एक दिवस यश नक्कीच मिळेल. कारण घाईत घेतलेले निर्णय नेहमी हे चुकीचेच असतात, हे लक्षात असू द्या. आपल्या जुनाट विचारांचा बदल करणे आणि सकारात्मक विचार मनात ठेवणे हा जीवनाकडे बघण्याचा खरा दृष्टिकोन असतो. या 9 वर्षात तुम्ही देखील असे संकल्प हे केलेच पाहिजे. आयुष्यात एकदम यश मिळत नसते, तर हळूहळू चालत जायचे असते. एक दिवस यश आपल्याजवळ नक्कीच येत असते. पराभवातून यशाचा मार्ग निश्चित होत असतो. एक लक्षात असू द्या, जिंकायचे असेल तर दिवस रात्र मेहनत हे करावी लागते, तेव्हा आपले स्वप्न पूर्ण होत असतात. प्रत्येक यशस्वी माणसाच्या मागे अनेक अपयशाचे प्रयत्नही दडलेलेच असतात. संकटे येतच राहतील, त्यावर मात करायला शिकावे, तरच तुमच्या मनासारख्या गोष्टी होईल. जिंकणे महत्त्वाचे नसतात, तर त्यासाठी आपण किती प्रयत्नशील असतो हे जास्त महत्त्वाचे आहे. जसे जसे स्वप्न पाहू तसे तसे त्यांना पूर्ण करण्याची हिंमत असावी लागते.
माऊली म्हणतात, हिऱ्यासारखे चमकायचे असेल तर त्यासाठी बराच वेळ झिजावे लागते. जिद्दीने आणि मेहनतीने काम करा, तुम्हाला पुढे जाण्यास कोणीही अडवू शकत नाही. अपयश हीच यशाची पहिली पायरी असते. म्हणून अपयश आले म्हणून हार मानू नका आणि शांत बसू नका. तुम्ही प्रयत्न करत राहा, कारण कठोर परिश्रम हेच यश मिळवण्यासाठी उत्तम पर्याय आहे. परिश्रमाशिवाय यशाचा आनंद जगता येत नाही. शिकणे आणि शिकवता येणे हे आपल्याला चांगले जमायला पाहिजे, कारण सक्सेस मिळवण्यासाठी रोज रोज काहीतरी नवीन शिकावेच लागत असते. लोक बोलतच राहतील, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपले प्रयत्न आपण करत राहा. एक दिवस तुमचा विजय नक्कीच होईल हे लक्षात असू द्या. अपयश मिळाले की लोक आपली मजाक उडवत असतात, पण आपण त्यांना दुर्लक्ष हे करायचे असते. काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी गमवावे लागत असते, तरच त्या गोष्टीला खरी किंमत असते. जीवनामध्ये खरे सक्सेस मिळवण्यासाठी मार्गदर्शन आणि रोल मॉडेलची जास्त आवश्यकता असते. स्वामी सांगतात, एखाद्या व्यक्तीच्या मार्गदर्शनामुळे आपले जीवन योग्य मार्गावर जाऊ शकते, म्हणून त्यासाठी योग्य व्यक्तीकडूनच तुम्ही मार्गदर्शन घ्यावे. आपला स्वाभिमान आणि आत्मविश्वास जपणे आणि यश आपल्या पदरी पाडणे ही ताकद प्रत्येक व्यक्तीमध्येही असायलाच पाहिजे. जग जिंकण्यासाठी आधी स्वतःला तयार करावे लागते, तरच आपण खंबीरपणे उभे राहू शकतो. आयुष्यात काहीतरी मिळवायचे असेल आणि नाव कमवायचे तर आपला आदर्श कोण असायला पाहिजे हे आपण ठरवायला पाहिजे. दुसऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आधी स्वतःमध्ये चांगले बदल करावे लागतील, जेणेकरून लोकांनी आपल्याकडे परत बोटे दाखवली नाही पाहिजेत. स्वामी भक्तांनो, जो दुसऱ्याच्या आयुष्याचा खेळ करतो ना, एक ना एक दिवस त्या व्यक्तीच्या आयुष्याचा तमाशा नक्कीच बनतो. वेळ प्रत्येकाची येते. माऊली सांगतात, निंदकांना घाबरू नका, त्यांना आपल्याशिवाय जेवढं वाईट बोलता येईल तेवढं बोलू द्या. त्यांच्यामुळे आपले वर्तन बदलत जाते. ज्याप्रमाणे गल्लीतील डाव खेळता येणं सुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चालत असतो आणि आपण नाती सांभाळत राहतो. माऊली सांगतात, सगळे म्हणतात आयुष्य एकदाच मिळतं, ते भरभरून जगायचं असतं, पण सुखाचं कधी करायचं याचंच उत्तर सापडत नसतं. बालपणात अक्कल नसते, तरुणपणात जाणीव नसते, मात्र आयुष्याच्या अर्ध्यावरती आयुष्याची किंमत कळते. म्हटलं चला सुरुवात करू स्वतःसाठी जरा जगून बघू, पण कर्तव्याच्या लोंढ्यापुढे नंदीबैल हा लागतोय झुलू. आता संपेल मग संपेल, जबाबदारीचं ओझं हटेल, उडण्यासाठी माझं आभाळ मी स्वतःच तयार करेन. दिवस असेच सरत राहतात, वृद्धत्वाकडे झुकत राहतात, बकेट लिस्ट वाढत्या वाढत्या पाहिल्या इच्छा घुसूर होतात. डोळ्यासमोर निख्ख आकाश, हृदय दृश्यामध्ये सागर कल्लोळ चितेवरती.
पहुडल्यावर आयुष्याचा संपतो हिशोब घेऊन काही चालू नव्हतो. मग काहीच उरलं नाही इथलं. संचित इथे संपलं आणि शून्यमधून शून्यच गेलं. म्हणून तुम्ही आयुष्य भरभरून आत्ताच जगून घ्या. माऊली सांगतात, कुठेतरी कर्माची भीती आहे म्हणून तर गंगेवर गर्दी आहे. पाप विचारांत आहेत, शरीरात नाही. गंगा शरीर शुद्ध करते, विचार नाही. दुःखातून येणारा आनंद अधिक सुखमय असतो. प्रत्येकाचे दिवस पलटत असतातच. आयुष्यात थोडी सहनशक्ती ठेवावीच लागते. आजची परिस्थिती उद्या तशी राहतच नसते. माऊली सांगतात, आपल्या विरुद्ध कटकारस्थान करणारी माणसं आपलीच जवळची असतात. हे कालही सत्य होतं आणि आजही तितकंच. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाही आणि संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबवलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर आपलं जीवन हे सुखमय होऊ शकतं. माऊली सांगतात, चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. कारण हे कलियुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जातं. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे. कारण जगायचं कसं हे आपण कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणीच शिकवू शकत नाही. लक्षात असू द्या, हवेत उडणारा जमिनीवर आपटला की तो पायावरही उभा राहण्याच्या लायकीचा राहत नाही. नियती जेव्हा तुमच्या हातून काय हिरकावून घेते तेव्हा त्यापेक्षाही मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात ती रिकामा करत नसते. स्वामी सांगतात, आयुष्य एखाद्याला रडून कितीही पूजा पाठ होम हवन केले तरी काही एक फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी अगरबत्तीसुद्धा लावण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे. म्हणजेच हा निसर्गाचा नियम आहे. या नियमाला स्वतः देवसुद्धा चुकलेले नाहीत. आपण तर सामान्य जीवजंतू आहोत. एक लक्षात असू द्या, दुसऱ्यांच्या सावलीत तुम्ही स्वतःची सावली कधीच बनू शकत नाही. त्यासाठी एकट्याला उन्हात हे उभे राहावेच लागतात. स्वामी म्हणतात, अपेक्षा करणे चुकीचे नाही, पण चुकीच्या माणसांकडून अपेक्षा करणे हे जास्त चुकीचे आहे. माणसं प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते.
मला कोणाचीच गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं चालू असतं. जोपर्यंत आपण होऊन बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतच, पण माणुसकीसुद्धा संपत असते. स्वामी सांगतात, दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाची पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. कोणाच्या नादात किंवा वादात पडण्यापेक्षा उद्योगात पडा, खूप प्रगती होईल. कारण समाजात दुसऱ्याच्या घराला आग लावून स्वतःचे वांगी भाजणाऱ्यांची संख्या जास्त वाढली आहे. अशा लोकांना ओळखा व चार पावलं तुम्ही दूरच राहा. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशाचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. एक लक्षात असू द्या, हे कलयुग आहे भक्तांनो. इथे लोक आपली परेशानी कम आणि कोणाच्या सांगण्यावरून माणसाची किंमत तुम्ही ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसे ही दुरावणार नाहीत. प्रत्येकाची वेळ असते तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डोलणं मिरवणारं हिरवं पान रंग पलटताच झाडही त्याला अलगद खाली टाकतं. काही लोकांना कोणीतरी मला विचारलं, राग म्हणजे काय? मी हसत उत्तर दिले, राग म्हणजे दुसऱ्यांची चूक नसतानाही स्वतःला त्रास करून घेणे. स्वामी भक्तांनो, टेन्शन घ्यायचं नाही, आयुष्य बिनधास्त जगायचे, कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंतायचेही नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचे नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणासाठी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि
तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.